नगरी नगरीमध्ये आयोजित या प्रचंड जाहीर सभेला उपस्थित असलेल्या माझ्या सर्व मतदार बांधव आणि भगिनींचं मनपूर्वक स्वागत करते व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते माजी मंत्री माधुरावजी किनाळकर साहेब ज्यांनी इथे प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण यांचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेले श्रीनिवासजी पाटील चव्हाण ज्यांचं मनोगत इथे व्यक्त झालं डॉक्टर भगवानराव मनुरकर उपस्थित काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष संभाजी पाटील भिलवंडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे भास्कर पाटील भिलवंडे अल्पसंख्याक विभागाचे काँग्रेस तालुका अध्यक्ष सय्यद साब माजी सभापती आनंदरावजी शिवा रेड्डी उपस्थित आमचे सहकारी व्याख्याते नीळकंठ तागबिडकर डॉक्टर शिवाजीराव कागडे महिला काँग्रेसच्या आमच्या लुंगारे ताई ज्यांनी इथे आपली प्रस्तावना व्यक्त केली श्रीमान आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक भास्कररावजी धर्माधिकारी उपस्थित असलेले काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी मान्यवर बरबडा आणि कुंटूर भागातून आलेले आमचे सर्व सन्माननीय सहकारी भगवानराव पाटील गंगाधर पाटील प्रकाश पाटील समाजी, पाटील साहेबराव जाधव पंडित पाटील सतीश हानमंते उपस्थित सर्व मतदार बांधव आणि भगिनी उपस्थित पत्रकार बांधवां प्रचंड अशी ही जाहीर सभा उद्या वीस नोव्हेंबर रोजी होऊ घातलेल्या लोकसभा पोटनिवडणूक आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आज आपण आहोत बरवडा नगरीमध्ये मोठी सभा झाली की दोन्ही निवडणुकीमध्ये विजय निश्चित झाला अशा पद्धतीचं वातावरण आणि अशा पद्धतीचं चैतन्य आज सर्व बांधव आणि भगिनींमध्ये आम्हाला दिसते आज इथे बोलत असताना स्वर्गीय गोविंदरावजी धर्माधिकारी असतील मोहनरावजी धर्माधिकारी असतील दिगंबररावजी धर्माधिकारी असतील गणेशरावजी धर्माधिकारी असतील गेल्या अनेक दशकांपासून या भागामध्ये या सर्वांनी या भागाचे भूमिपुत्र म्हणून भागातील नागरिकांसाठी त्यांच्या प्रगतीसाठी त्यांच्या भविष्यासाठी स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांसाठी तरुणांसाठी सामान्य माणसासाठी आयुष्यभर काम केलेला आज निश्चितपणे ही निवडणूक पार पडत असताना या सर्वांच्या स्मृती या ठिकाणी जाग्या होतात स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या स्मृतीच मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करते इथे धर्माधिकारी साहेबांनी उल्लेख केला या नांदेड जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी ही लोकसभेची जागा काँग्रेस पक्षाच्या वतीने जिंकली आणि काँग्रेस पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य चैतन्य निर्माण त्यांनी केलं त्यांचं हे कार्य काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या नेहमी स्मरणात राहणार आहे आज या पोटनिवडणुकीच्या माध्यमातून रवींद्र वसंतराव चव्हाण हे लोकसभेचे उमेदवार म्हणून आपल्या समोर आहेत आणि याच व्यासपीठावरून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे मी आभार व्यक्त करणार आहे नायगाव विधानसभेतून महाराष्ट्रातील पहिली यादी जाहीर होत असताना मला उमेदवारी दिली आणि एक मोठा विश्वास सर्व नेत्यांनी माझ्यावर व्यक्त केला नायगाव विधानसभेच्या इतिहासामध्ये ढवळेसाहेब पहिल्यांदा एका महिलेला संधी मिळालेली आहे आणि माझा विश्वास आहे की जनता आपल्या या बहिणीला आपल्या या मुलीला या भागाची सेवा करण्याची संधी निश्चितपणे देईल आपल्या भागामध्ये आज विकासासंबंधी काही प्रश्न आहेत शेतकऱ्यांच्या दृष्टीने काही विषय आहेत ज्या विषयांना येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचा न्याय मिळणं आवश्यक आहे इथे उल्लेख झाला या भागामध्ये नायगाव तालुका असेल उमरी असेल धर्माबाद असेल आमचा जो गंगापट्टीचा शेतकरी आहे अनेक वर्षांपासून गोदाकाठच्या या भागामध्ये पाण्याने त्या शेतकऱ्याचं नुकसान होतं आणि बॅकवॉटरमुळे मोठ्या प्रमाणात या भागातला शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आज आमच्या या संबंध गोदाकाठच्या भागामध्ये पूर नियमित झाली पाहिजे आणि या भागामध्ये असलेला आमचा पूरग्रस्त शेतकरी बांधव या बांधवाला विशेष आर्थिक सहाय्य मिळालं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या जिवाळ्याचा हा प्रश्न सुटेल याच्यासाठी आमचे प्रयत्न राहतील इथे उल्लेख झाला आज आमच्या बरवडा सर्कल आहे कुंटूर सर्कल आहे बरवडा ते घुंगराळा आमचा साडेतीन किलोमीटरचा रस्ता हा अजूनही त्या ठिकाणी प्रलंबित आहे आमच्या भागामध्ये आम्ही आंतरगाव कडे गेलो पावसाळ्याच्या दिवसांमध्ये त्या ठिकाणी पूल पाण्याखाली येतो आणि त्या सबंध भागाचा संपर्क तुटतो अशी अवस्था आहे आज गावागावामध्ये दळणवळणाच्या सुविधा निर्माण होण्याची गरज आहे नागरिकांच्या सोयीसाठी शेतकऱ्यांच्या सोयीसाठी पाधन रस्त्याची कामं होणं आवश्यक आहे या भागामध्ये सिंचनाच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठी शेतीला पाणी शाश्वत पद्धतीने उपलब्ध होईल यासाठी काम करणं आवश्यक आहे आज आपल्या भागामध्ये बळेगावचं पाणी लिफ्ट करून आपण त्या ठिकाणी कोलंबी लिफ्ट इरिगेशन योजना केलेली आहे आज आणि आजही पाटोदा असेल कृष्णूर असेल कहाळा असेल या भागामध्ये शेतकऱ्याला कोलंबी लिफ्ट इरिगेशनच्या सुधारित योजनेच्या माध्यमातून पाणी मिळालं पाहिजे ही भूमिका काँग्रेस आणि महाविकास आघाडीची आहे बॅकवॉटरच्या अनुषंगाने शेतकऱ्याला कायमस्वरूपी यामध्ये तोडगा काढण्यासाठी पुढाकार घेणं आणि एक चांगल्या योजनेच्या माध्यमातून या समस्येला सोडवणं आवश्यक आहे आज एम एस सीबीचे प्रश्न आहेत गावागावामध्ये पुनर्वसनाचे प्रश्न आहेत स्मशानभूमीचे प्रश्न आहेत इथे उल्लेख झाला डॉक्टर माधवरावजी किनाळकर साहेब या व्यासपीठावर आहेत माजी खासदार भास्कररावजी पाटील खदगावकर साहेब यांच्या माध्यमातून पुनर्वसनाची कामं झाली माधवरावजी पाटील किनाळकर साहेबांच्या माध्यमातून पुनर्वसनाचे प्रश्न मांडण्यात आले आणि वेळोवेळी काँग्रेस सरकारच्या माध्यमातून टप्प्याटप्प्याने या प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका घेतली आज या भागामध्ये काय झालं दोन हजार तेरामध्ये आमदार म्हणून वसंतरावजी चव्हाण साहेबांनी या संबंध विधानसभेचा पुनर्वसनाच्या प्रश्नांचा आराखडा मंत्रालयामध्ये मांडला त्यावेळेच्या कॅबिनेट समोर मांडला आणि नंतर भाजपचं सरकार आल्यामुळे ते प्रश्न मागे पडले मागच्या वर्षी आपण बघितलं पुनर्वसनाच्या माध्यमातून काही निधी मंजूर झाला आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात आज प्रत्येक गावामध्ये राहेर असेल की बळेगाव असेल कुठल्याही गावात तुम्ही जा पुनर्वसनाच्या निधीच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार करण्याचं काम या आमदारांनी केलेलं आमच्या नागरिकांच्या हक्काचा तो निधी आहे अनेक नेत्यांनी वर्षानुवर्ष पाठपुरावा करून मांडलेले ते प्रश्न आहेत तुमी या कामांचं श्रेय लागता आणि तिकडे दहा टक्के देऊन इकडे वीस टक्के नागरिकांचं नुकसान केलेलं आहे ही जनता कधी याला विसरणार नाही या भागामध्ये मोठ्या एमआरडीसीचा प्रकल्प आहे या एमआरडीसी च्या माध्यमातून चांगले उद्योग आले पाहिजेत बंद पडलेले उद्योग आपण त्या ठिकाणी जागा नवीन उद्योगाला देऊन या भागातील तरुणांना रोजगाराची संधी निर्माण होईल यासाठी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे मला अनेक जणांनी इथे तक्रार केली या ठिकाणी एका आमच्या तरुण सहकाऱ्याने शिंदेनी चिठ्ठी दिली की आमदाराने गेल्या पाच वर्षांमध्ये कृष्णूर भागामध्ये एम आय डी सी मध्ये उद्योग यावा यासाठी का प्रयत्न केला नाही आता आमदारालाच हा प्रश्न आपण सगळ्यांनी विचारला पाहिजे अतिवृष्टीच्या काळाचा इथे डॉक्टर मनोरकरांनी उल्लेख केला वेळोवेळी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्याशी आपण डोळेसाहेब पाटोद्याला चर्चा केली आंतरगावच्या पुलापर्यंत आपण गेलो कलेक्टरला आव्हान केलं की के आपण या आपल्या प्रशासनाला आपण सूचना द्या विमा कंपन्यांना आपण सूचना द्या शेतकऱ्यांचं उभं पीक पाण्याखाली गेलेलं आहे परंतु कुठल्याही पद्धतीची आस्था या महायुतीच्या सरकारने दाखवली नाही अतिवृष्टीच्या काळामध्ये नुकसान झालं त्याचे अहवाल सुद्धा शासनाला पाठवले नाहीत आणि शासनाने शेतकऱ्याला मदत करण्याची भूमिका घेतली नाही शेतकऱ्यांच्या विरोधात असलेल्या या भाजपच्या सरकारला आता आपल्याला त्यांचं स्थान दाखवावं लागेल आणि महाविकास आघाडीचं सरकार आपल्याला राज्यात आणावं लागेल आज अतिशय पीक विमा योजनेच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार सुरू आहे इथं आमचे शेतकरी बांधव जे मांडतायत दरवर्षीची आकडेवारी तपासा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये फक्त पाच ते दहा टक्के शेतकऱ्यांना विमा मिळाला ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के शेतकरी अजूनही विम्याच्या लाभापासून वंचित आहे मागच्या वर्षीचा विमा सुद्धा शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि शेतकऱ्यांच्या नावाने विमा कंपन्यांना हजारो कोटी रुपये शासन भरत आणि मागच्या वर्षीचा शेतकऱ्यांच्या विम्याच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार केला विमा कंपनी चा फायदा नफा साडे चार हजार कोटी रुपयांचा आहे म्हणजे आपल्या नावावर शासनाने विमा कंपन्यांना पैसे भरावे आणि विमा कंपनीने मात्र शेतकऱ्याच्या पदरामध्ये काही टाकू नये अशा पद्धतीचं संगणमत या विमा योजनेच्या माध्यमातून सुरू आहे अनेक विषय आपल्या भागामध्ये गेल्या वीस वर्षांपासून संविधान सभागृहाची बौद्ध समाजाची मागणी आहे आणि मला इथे कार्यकर्त्यांनी सांगितलं की स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी या बौद्ध सभागृहासाठी आपल्या सर्वांना आश्वस्त केलं होतं मला आपल्याला विनंती करायची येणाऱ्या वीस नोव्हेंबरला आपल्या हक्काचा खासदार आणि आपल्या हक्काचा आमदार आपण निवडून द्या प्रत्येक मागणी आपली मार्गी लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि प्रत्येक समाजाच्या ज्या मागण्या आहेत नागरिकांच्या ज्या मागण्या आहेत गावामध्ये भौतिक सुविधा तयार झाल्या पाहिजेत आरोग्याच्या शिक्षणाच्या व्यवस्था बळकट झाल्या पाहिजेत यासाठी आम्ही प्रयत्नामध्ये कटिबद्ध राहू जल जीवन मिशनच्या माध्यमातून आज काय सुरू आहे आपण पाहतोय कुठल्याही गावामध्ये जा पाईपलाईनच्या नावाखाली गावातले रस्ते उकडून ठेवलेले आहेत चालायला सोय नाही गुत्तेदाराला विचारायला आमदार तयार नाहीत टाकीचं बांधकाम होत नाही विहिरीचं बांधकाम होत नाही चार पाच गुत्तेदारांना हाताशी धरून प्रत्येक गावामध्ये जल जीवन मिशन मध्ये घोटाळा करण्याचं काम यांनी केलेलं आहे आणि एकही नागरिकाच्या घरापर्यंत नळ पोचलेलं नाही पोचलं असेल तर त्या गावामध्ये आपल्याला बक्षीस द्यावं लागेल ला अशी परिस्थिती आज आमच्या महिलांच्या काय समस्या महागाईच्या खाईमध्ये यांना लोटलेला आहे आम गोडतेला आमचं शंभर रुपयाचं दीडशे रुपयावर गेलं त्याला कोणतं नियंत्रण नाही आज गावागावामध्ये निराधाराच्या आमच्या साठ वर्षाचे पैसे बंद आहेत मागासवर्गीयांच्या शिष्यवृत्ती योजना बंद आहेत घरकुलं मंजूर होतात पण त्याला हप्ते पडत नाहीत शेतमजुराचे हमी योजनेचे पेमेंट बंद आहेत अशा पद्धतीची परिस्थिती सामाजिक न्यायाच्या प्रत्येक योजनेची आहे आज आमच्या महिलेला लाडकी बहीण योजना म्हणून तुम्ही स्वप्न दाखवता लोकसभेच्या आधी आमची ही बहीण आपली लाडकी नव्हती का आणि विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर दिसल्यावर ती लाडकी कशी झाली हा प्रश्न आता महिलासुद्धा विचारू लागलेल्या निवडणूक लागली की योजना बंदही झाली ताई हे भाजपचं सरकार आपल्याला पुन्हा ही योजना देणार नाही परंतु एक शब्द लक्षात ठेवा काँग्रेस आणि महाविकास आघाडीचं सरकार तुम्ही आणा महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून तीन हजार रुपये प्रति महिना महिलांना मानधन देण्याचं काम होणार शेतकऱ्यांच्या दृष्टीने शे, अतिशय महत्वाचे वचननाम्याच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आलेले काल काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुनजी खरगे साहेबांनी जाहीर केलं महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्याबरोबर शेतकऱ्याचं सोयाबीन सात हजार रुपये प्रति क्विंटल खरेदी करण्यात येईल आणि शेतकऱ्यांनी हे सरकार स्थापन होण्याची वाट बघावी सोयाबीन विकण्याची घाई करू नये असं सुद्धा आव्हान त्यांनी दिलं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला बोनस दिला जाईल कापूस उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा चांगला भाव देण्याचा प्रयत्न होईल आणि आमच्या शेतकऱ्याला या आर्थिक संकटातून काढण्याचं काम हे काँग्रेस आणि महाविकास आघाडी सरकार करेल काँग्रेसच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तीन लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफीची घोषणा झालेली आहे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाचा हा निर्णय आज बेरोजगार युवकांसाठी राहुलजी गांधी यांनी काल नांदेडच्या स्टेजवरून सांगितलं अडीच लाख युवकांच्या हाताला रोजगार हे सत्तेत आल्याबरोबर निर्माण होणार शासकीय नोकर भरतीच्या माध्यमातून खाजगी रोजगार उद्योगाच्या निर्मितीच्या माध्यमातून आपल्याला बेरोजगार युवकांना संधी द्यायची आहे आणि जो बेरोजगार तरुण हाताला काम मिळेपर्यंत तो प्रतीक्षा करतोय त्याला चार हजार रुपयांपर्यंतचं मानधन हे प्रत्येक महिन्याला दिलं जाईल आमच्या महिलांसाठी एस टी मध्ये कुठेही तुम्ही प्रवास करा तुम्हाला बसचं तिकीट लागणार नाही अशा पद्धतीची योजना येणार आज हजार रुपयाला आपण गॅसचं सिलेंडर विकत घेतो काँग्रेसचं सरकार आल्यावर तुम्हाला पाचशे रुपयांमध्ये गॅसचं सिलेंडर विकत घेता येणार आहे ही महाविकास आघाडीचं आपल्याला वचन महागाईच्या दृष्टीने बेरोजगारीच्या दृष्टीने शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचे काही विषय हे वचननाम्याच्या माध्यमातून आलेले आहेत आप आपल्या भागामध्ये आपण ग्रामीण भागात पाहतो आरोग्याच्या अडचणी जेव्हा आमच्या ग्रामीण भागातल्या कुटुंबांना येतात दवाखान्यात गेल्यावर तीन लाख पाच लाख असा खर्च आमच्या गरीब कुटुंबाचा होतो आणि मोठा आर्थिक संकट त्यांच्यावर येत महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबासाठी पंचवीस लाख रुपयांचा आरोग्य विमा मिळणार आहे म्हणजे दवाखान्यामध्ये आपला खर्च हा आरोग्य विमाच्या माध्यमातून होणार आहे जात न्याय जनगणनेच्या माध्यमातून एक महत्वाचा विषय काँग्रेसने आणि महाविकास आघाडीने मांडलेला आहे या देशामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जात न्याय जनगणना झाली पाहिजे प्रत्येक मागासवर्गीय समाजाला शिक्षणामध्ये किती स्थान आहे नोकरीमध्ये किती स्थान आहे आणि त्यांची आर्थिक परिस्थिती काय यासह अनेक तपशील समोर येतील आणि प्रत्येक समाजाच्या प्रगतीसाठी आपल्याला काम करता येईल अशा पद्धतीची या जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून सामाजिक प्रगतीचं सा धोरण हे काँग्रेसने आखलेलं विषय अनेक आहेत मला आपल्याला सर्वांना विनंती करायची आज आपल्या आ... या पाच वर्षांच्या काळामध्ये या भागाच्या विकासाचे अनेक प्रश्न हे मागे पडलेले आहेत आज अनेक सरपंच इथं आहेत अनेक कार्यकर्ते इथं आहेत वेळोवेळी सरपंचावर ढवळे साहेब अविश्वास दाखवण्यात आलेला आहे कुठल्याही कामामध्ये गावच्या सरपंचाला सोबत घेतलं नाही या आमदारांनी कुठल्या कार्यकर्त्यांना सोबत घेतलं नाही फक्त मी आणि माझा एकलमी कारभार आणि प्रत्येक गावामध्ये आज विकासाचे प्रश्न निर्माण झालेले आहेत या पाच वर्षांमध्ये जो बॅकलॉग या आमदाराने तयार केलेला आहे तुमच्या आशीर्वादाने हा बॅकलॉग पुढच्या पाच वर्षांमध्ये भरून काढणार तुमची साथ आम्हाला हवी आहे ही विनंती मी आपल्याला या ठिकाणी करणार आहे सिंचनाच्या दृष्टीने रोजगाराच्या दृष्टीने महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने आमच्या माय माऊलींना बरोबर घेऊन त्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी आपल्याला काम करायचं आहे आपल्या आपल्या या भागामध्ये बरबड्यामध्ये आमच्या महिला अनेक बचत गटांच्या एम आय डी सीमध्ये मध्ये या महिलांचा सुद्धा प्रश्न प्रलंबित आहे कलेक्टरच्या माध्यमातून हा एम आय डी सीचा यांचा प्रश्न सुटू शकतो परंतु आमदारांनी पुढाकार घेतला नाही तुम्ही ताई काळजी करू नका मिनल खदगावकर पुढाकार घेईल आणि तुमचा एम प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील येणाऱ्या वीस तारखेला आपल्या सगळ्यांना जसा आता इथे धर्माधिकारी साहेबांनी सांगितलं दोन मतदान आपल्याला करायचेत स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या नंतर रवींद्र वसंतराव चव्हाण यांना खासदार म्हणून आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायचं आहे आणि त्यांचं अर्धवट राहिलेलं काम आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे मशीनवर लोकसभेच्या पहिल्या क्रमांकावर रवींद्र वसंतराव चव्हाण यांचं नाव आहे आणि पंजा निशानी समोर आपल्याला मतदान करायचं आहे विधानसभेचं मतदान करत असताना सुदैवाने माझंही नाव मशीनवर पहिल्या नंबरवर आहे मिनल पाटील खदगावकर आणि पंजाय समोर आपल्याला मतदान करायचं आहे दोन नंबरला ज्या उमेदवाराचं नाव आले त्यांनी पाच वर्ष दोन नंबरचीच कामं केली आमदारकीला गुत्तेदारी त्यांनी समजलं आणि ज्यांनी दोन नंबरचं काम करून या आमदारकीचा धंदा बनवला लोकशाहीची थट्टा केली या आमदाराला त्यांच्या घरी बसवण्याची वेळ आलेली आहे आणि तुमच्या हातून हे काम होईल हा विश्वास आम्हाला आहे त्यांनी काही काम केलं असेल काही काम केलं नसेल परंतु आमच्या भोळ्या भाबड्या मतदार बांधवांना देवदर्शनाला नेऊन त्यांचं मत तुम्ही परिवर्तित करण्याचा प्रयत्न केलात पण आमची जनता आता अतिशय हुशार झालेली आहे त्यांना हे लक्षात आलेलं आहे तीर्थक्षेत्र योजना ही शासनाची तीस हजार रुपयांची योजना आहे आणि तुम्ही जनतेची दिशाभूल करून त्यांना जरी देवदर्शनाला नेलं असल ते काँग्रेसच्या पंजाला सोडून कुणाला मतदान करणार नाहीत आणि तुमच्या भूलथापांना ते बळी पडणार नाहीत इथे आणखी एक चिठ्ठी जी मला आलेली आहे नांदेड बरबडा उमरी बस ही बसची सेवा सुरू करायची नागरिकांची मागणी आहे आणि तात्काळ ही मागणी वरच्या स्तरावर मांडून हा प्रश्न सुटेल मी लगेच त्या ठिकाणी प्रयत्न करते आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करते की उद्याच्या वीस नोव्हेंबरला काँग्रेसच्या पंजा निशाणीवर आपण मतदान करून आमचे हात बळकट करावे आमचे हात धरून आमच्याकडून काम करून घेण्याचा अधिकार उद्या तुमचा राहील हे आपल्याला अभिवचन या ठिकाणी देते आणि थांबते जय हिंद जय